अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते बंद करण्यात यावे बाबत पत्र निर्गमित. पाहूया सविस्तर. वेतन भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक, बुलढाणा जिल्हा यांचे कार्यालय यांचे 3 सप्टेंबर 2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निघाले आहे. दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त असलेल्या पात्र पदास 100% अनुदान दिनांक 1/11/2005 नंतर प्राप्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची भविष्य निर्वाह निधी कपात बंद करण्याबाबत वरील विषयानुसार बुलढाणा उपसचिव, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडील पत्र दिनांक 10 मे 2019नुसार दिनांक 1/11/2005 नंतर नियुक्त झालेल्या 100% अनुदानित पदावरील तसेच दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त असलेल्या पात्र पदास 100% अनुदान दिनांक 1/11/2005 नंतर प्राप्त झालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन लेखा क्रमांक देण्याबाबत आदेश दिलेले आहेत. विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील पदावरील कर्मचाऱ्यांना संबंधित पद 100% अनुदानावर येईपर्यंत जुनी निवृत्ती योजना व नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अनुज्ञेय नाही. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना अथवा परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेचे सभासद करून घेऊ नयेत, अशा सूचना आहेत. नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजनेमध्ये अंशदान केले असल्यास सदर खाते बंद करून अंशदानाची रक्कम परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेच्या स्तर 2च्या लेखा शीर्षात जमा करण्याबाबत सूचना आहेत. त्यानुसार या कार्यालयामध्ये चे पत्र क्रमांक 25/6/2024, 4/7/2024 आणि 27/7/2024नुसार सदर रकमाचे अंतिम प्रदान सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले आहेत. परंतु या कार्यालयास प्रस्ताव सादर करण्यात आलेले नाहीत. उपसचिव, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडील पत्र दिनांक 10 मे 2019नुसार दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त असलेल्या मात्र पदास 100% अनुदान दिनांक 1/11/2005 नंतर प्राप्त झालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू असल्यामुळे माहे सप्टेंबर 2024 देय ऑक्टोबर 2024 पासून सदर कर्मचारी यांची भविष्य निर्वाह निधी कपात बंद करण्यात यावी. परिपत्रक पाहूया. जिल्हा वाईज परिपत्रक निघणे सुरू झालेले आहे. 3/9/2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. ह्या परिपत्रकाबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची भविष्य निर्वाह निधी कपात बंद करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.